भाजप नेते म्हणतात शरद पवारांचा काळ गेला, त्यांचा प्रभाव संपला. पण बारामतीत घडणाऱ्या राजकीय हालचाली आणि ओबीसी आंदोलन बघितलं तर चित्र काहीतरी वेगळं दिसतंय. जर प्रभाव संपला असेल तर पवारांना टार्गेट करायची गरज का वाटते? जर खरोखरच शरद पवार संपले असतील तर त्यांच्यावर एवढं लक्ष केंद्रित करायची गरज उरली नसती. सतत पवारांचं नाव घेतलं जातं, त्यांना डिफेम करण्याचा प्रयत्न केला जातो. राजकारणात संपल्याचं जाहीर करणं हेच त्यांच्या भीतीचं लक्षण आहे का? आरक्षणासाठी सरकारकडे न जाता बारामतीत आंदोलन, हाके यांची भूमिका आणि भाजपची रणनीती या सगळ्यावरून वेगळं चित्र दिसतंय. तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात आरक्षणाच्या राजकारणात शरद पवारांचं नाव कायम चर्चेत राहिलं आहे. नव्वदच्या दशकात जेव्हा मंडल आयोग लागू झाला तेव्हा महाराष्ट्रातील समाज घटकांना त्याचा फायदा मिळवून देण्यासाठी पवारांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आजही त्याचं क्रेडिट पवारांच्याच नावावर आहे. सध्याचं राजकारण बघितलं तर हे क्रेडिट भाजपच्या गळ्याशी अडकलेल्या काट्यासारखं झालं आहे. जर मंडल आयोगाचा फायदा पवारांनी दिला अशी लोकांमध्ये धारणा राहिली तर ओबीसी समाजातही आज त्यांचा प्रभाव राहू शकतो. भाजपकडून वारंवार सांगितलं जातं, आम्ही मराठा समाजासाठी आरक्षण देतोय, पवारांनी काही केले नाही. आणि ते हेही बोलतात की आंदोलनामागे पवारच आहेत. मग पवारांना डिफेन्सिव्ह मोडमध्ये नेण्याचा हा प्रयत्न केला जातो. आणि आता ओबीसी समाजातही पवारांना क्रेडिट जाऊ नये म्हणून लक्ष्मण हाकेसारख्या नेत्यांना पुढे करून आंदोलन उभारलं जातंय. लक्ष्मण हाके ओबीसी चेहरा म्हणून पुढे येत आहेत. सरकारकडून त्यांना सुरक्षाही मिळालेली आहे. बारामतीत आंदोलन करणारे आणि थेट पवार कुटुंबावर टीका करणारे म्हणून त्यांची ख्याती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर लक्ष्मण हाकेंकडून मराठा समाजावर किंवा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं टीका होत असते. याचप्रमाणे याआधी गोपीचंद पडळकरही बारामतीवरती किंवा शरद पवारांवर मोठ्या प्रमाणात टीका करायचे. आता ते भाजपाचे आमदार आहेत आणि त्यांची टीका आता सध्याही सुरूच आहे. पवार संपलेत असं बोलताना त्यांच्यावर सतत हल्ला चढवला जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पवारांचा प्रभाव संपलाय का? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बारामती म्हणजे पवारांचा गड, इथूनच राष्ट्रवादीच्या राजकारणाची ताकद वाढते. भाजपला जर पवारांना कमकुवत करायचं असेल तर त्यांचा प्रभाव बारामतीत तोडणं आवश्यक आहे. म्हणून लक्ष्मण हाके असतील, गोपीचंद पडळकर असतील, हे वेगवेगळ्या पद्धतीनं बारामतीला टार्गेट करतात. आता लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाचं ठिकाणही बारामती निवडलं गेलंय. प्रश्न इथे एक पडतो, जर पवारांचा प्रभाव खरंच संपला असेल तर बारामतीतच आंदोलन का? थेट पवार कुटुंबावरच बोट का ठेवतात हे नेते? यावरून असं दिसतंय की पवारांचं राजकारण अजूनही भाजपच्या डोक्यात सतत फिरतंय. एकीकडे भाजप नेते म्हणतात पवार आता संपलेत, दुसरीकडे मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आंदोलन असेल यामध्ये पवारांना वारंवार खेचून आणलं जातंय आणि पवारही एखादी कमेंट किंवा एखादी मीडिया बाईट देऊन सर्वांना अचंबित करतात. तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.